नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलेलो आहे आपल्या शेतावर आणि पाठीमागे बघू शकता लाल्या, त्याला बेड्यात बांधायला घेऊन चाललेत.
दोन आहे तिकडं लाल्या बाई.
असं दोघं दोघं धरून न्यायला लागते. तर करंजा एक्सप्रेस आहे ना, शर्यतीचा बैल बोलला तर जरा खुंकार असते.
हम्म. हे बघ भुरा, हे भुरा
आणि आमचा भुऱ्या काका घेऊन चाललाय त्याला. तर आज बऱ्याच दिवसातून शेतावर आलो आणि ही बघा आमची छोटी,
मजा मजा. हे बघ आमची गोजी जायचं आहे तिला बेड्यान काय करतय. संध्याकाळच्या टायमा आलोय ना मी.
तर तिच्यासोबत थोडी मस्ती केली, खेळलो आणि आता आपण जाऊया बेड्यात जिथं माझी कबूतर आहेत. तर चला, ही बघा
हा हे बघा माझी कबूतर.
त्याही उगावलाय पेंडा तो बघ.
हा दोन्ही पण जोड अंड्याला आलेत.
त्याही अंडी घातलेली आहे.
हो बघा खोक्यामध्ये वरती बसलाय, कॉकटेल आहे तो. कॉकटेलचा पायरा इकडं आहे मथुरशी. हो बघ काला इकडं. <laughs> आणि हो भुंगा आहे, भुंगा. आणि यो सफेद सुंदर. हो बघा असं पायरा आहेत ते. <laughs>
कबुतरांना भेटून झालं आणि आता समजला बकरीला पिल्लू झालाय. तर तिथे गेलो आणि त्याला घेऊन आलो. आणि हा बघा एकच पिल्लू झालाय, एक बकरी येवली तर तिला एक झाला.
हो बघ आता दाखवते
आणि त्याच्यासोबत पण खेळलो मस्त, पाठी पाठी मागे धावत होता. जाईल तिथे आता फिरलो तर तो सुद्धा फिरून परत धावत येत होता पाठीमागे.
बघा,
तर त्याच्यासोबत पण मस्त थोडा खेळलो.
तो आता पाठशीच येत राहील. हे बघ हे बघ. चला
तर मंडळी बऱ्याच दिवसांपासून शेतावर आलो आणि शेतावर यायचं कारण खरं तर म्हणजे आज भात पेरणी आहे.
चाललो शेतावर, बाकी पुढे आहेत, मी पाठीमागे चालतो.
तर घेतला गबेल आणि चाललो शेतावर.
चला.
बाकीची मंडळी पुढं पोचलेली आहे आणि इथे बघा पप्पा, काका आणि मी. तर आता आम्ही हे काय करतोय, तर पाऊस भरपूर पडला आणि असा अचानक भयानक पावसामुळं शेती करायला बराच प्रॉब्लेम येत असते. त्याच्यामुळं आम्ही भात पेरला नव्हता. तर भात पेरण्यासाठी आम्ही आता रो पद्धती घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आधी भात फुगत ठेवला होता पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर आता तो भाताला मस्तपैकी मोड आलेला आहे. त्याच्यासाठी तो आता सोडवण्याचा प्रयत्न करतो. भात संपूर्ण सुट्टा करून घेतोय. मग तो सुट्टा झालेला भात आपण भात शेतामध्ये पेरू. तर तीच प्रक्रिया चालू आहे. तुम्ही बघू शकता भाताला मोड किती आलेले आहेत. सफेद सफेद मोड आहे भरपूर वाढलेले आहेत, कारण डायरेक्टली भात टाकला असता तर अचानक पडलेल्या पावसामुळे पाणी येऊन तो वाहून गेला असता, या पाऊस पडलाच नसता तर मग ते पाखरांनी खाऊन टाकला असता. त्याच्यामुळे भात पैरलाच नव्हता आणि आता बराच लेट झाला. त्याच्यानंतर आता सोडवला सर्व भात आणि रो करण्याच्या पद्धतीने आपण फुगट टाकून आता तो मोड आल्यावर आपण शेतात पैरूया. तर आता पप्पा घेऊन चाललेले आहेत शेतामध्ये पैराला. तसंच हे बघा, अशा पद्धतीने आपण हत्ता रो करण्याचा प्रयत्न करतोय. सगळीकडे वेगवेगळ्या पद्धती असतात, आमची अशी पद्धत आहे तर आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळ्या रूल असते या वेगवेगळ्या पद्धत असते बनवण्याची, या भात लावण्याची, या भात टाकण्याची, शेत लावण्याची, अशी वेगवेगळी पद्धत असते. तर मी नेहमीच सांगत असतो की आपल्या पद्धतीने आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. अजून पुढे शेत लावणी बिवणी असेल तेव्हा आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. पण असा हा रो टाकण्याचा कार्यक्रम.
अजून का बघ जास्ती ना आला बरोबर. हे बघ ते मुलं आले. गेला. हे बघ किती मुलं आले. आलेलं गाडी बाबा बाबा हे बघ आपला भात तयार झाला. नाही नाही बाकी.
तर अशा प्रकारे सर्व भात सोडवून आपण मस्त पूर्ण शेतभर भात पेरलेला आहे. एवढा मोठा शेत आहे, त्यामध्ये सर्वीकडे आपण भात पेरून घेतला आहे. त्यानंतर जेव्हा तो भात येईल तेव्हा आपल्याला लावणी करता येईल बाकीच्या शेतामध्ये. मग इथूनच उपटून सर्वकडे लावता येईल. ती पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवीन नक्कीच. तर वातावरणसुद्धा मस्त होता आणि वातावरणात शेतावरची मजा काय भारीच असते. तर झाली आपले पैरून. आता मी चाललो घरी आणि जाता जाता एक परिसराचा हिरवागार कसं वाटतं वातावरण तो बघून घ्या. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.